मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांना बघितलेलंच आहे, आपली अख्खी सुबाबूळ पाण्यामध्ये होती. बघा पूर्ण सुबाबुळीवर अख्खं पाणी होतं, कटाकटी सुबाबूळ पाण्यामध्ये होती. आता काय केलं आपण, हे बघा पाणी काढून दिलेलं आहे, सर्व पाणी काढून दिलेलं आहे, कारण हे पाणी डायरेक्ट सरळ जाऊन वड्याला जाते. सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालनामध्ये समजा जर हे जर पाणी जर 4-8 दिवस जर इथं जर राहिलं असतं तर पूर्ण झाडं कुजून गेली असते, म्हणजे कसं ते खराब होऊन गेले असते आणि पातळ झाले असते सुबाबूळ, म्हणजे काय बुडून गेली असते. त्याच्यामुळे व्यवस्थित पाणी काढून दिलेलं आहे आपण, बघू शकता. आता असं हे पाणी सरळ तिकडे जाणार. सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित शेळीपालनामध्ये कसं आहे, चारा पिकं अत्यंत महत्त्वाची आहेत, त्याच्यामुळे चारा पिकं पण त्या लेवलवरती आणा. उगाच म्हणजे एक वेळेस लावलं आणि नंतर ते कसं आलं काय नाही हे सुद्धा बघत नाही काही जण, अजिबात तसं करायचं नाही. बघा आता सगळं सगळं पाणी गेलेलं आहे, त्याचे स्प्रिंकलरचे पाईप जे दिसत आहेत ना ते अख्खं पाण्यामध्ये तरंगत होते, असं पूर्ण पाण्यामध्ये होते वरती. इतका जबरदस्त पाऊस पडला काल. तर बघा जर कष्ट करायची तयारी असेल तर शेळीपालनामध्ये परवडत असते, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे कधी पण निम्म्या रात्री सुद्धा कष्ट करण्याची तयारी ठेवावी लागते शेळीपालनामध्ये. कारण मला एवढंच म्हणायचं आहे, केलं तर एकदम टॉपमध्ये करायचं आणि मनापासून करायचं, नाहीतर अजिबात करायचं नाही कोणतीही गोष्ट. बघा पूर्ण पाणी काढून दिलेलं आहे आता आपण, आणि पूर्ण पाणी आता बघा परिसर सर्व आता पाणी हे झालेलं आहे. ओलावा काय नाही, चिखल किती होऊ द्या पण पाणी थांबलं नाही पाहिजे, सांगायचा उद्देश एवढाच आहे. आणि पहिलं जिथं सुबाबूळ लागवड केली होती, कारण की ह्या एवढ्या परिसरामध्ये थोडंसं पाणी थांबतंय, तसं आपल्या रानाला कुठं पाणी वगैरे लागत नाही. पूर्ण खाली तिकडे खाल्या बाजूला तिकडे वडा आहे, तिकडं हे होते, त्याच्यामुळे इथून आता पूर्ण पाणी काढून दिलेलं आहे आपण. जबरदस्त मेहनत चालू आहे, कारण की पावसाळा म्हणलं की अशा अडचणी येणार, असे मोठे मोठे आव्हाने येणार, मग त्या आव्हाने स्वीकारण्याची पण तयारी ठेवावी लागत असते आपल्याला. मला हे सांगायचं आहे व्हिडिओमधून, कारण कसं बरेच जण फक्त काही जण भाडोत्री जमिनीवर पण शेळीपालन सक्सेस झालेले आहेत, आणि काही शेळीपालकाकडे 10 एकर जमीन आहे तरी पण शेळीपालन सक्सेस झाले नाही. बघा अशा प्रकारे नियोजन चालू आहे शेळीपालनामध्ये. आणि तुमच्या इकडं पण चारा पीक वगैरे नवीन लागवड करत चला. आता बघा दसऱ्यात घास वगैरे लागवड करायची आहे, पण पाऊस अजिबात थांबत नाही सध्या, कारण की अगदी एका दिवसामध्ये आपली अर्धी विहीर पाण्यानं भरलेली आहे. इतका मोठा पाऊस पडलेला आहे काल, एकदम ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये तर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आपली सुबाबूळ पूर्ण पाण्यामध्ये होती, तुम्ही अंदाज लावू शकता की आपला पाऊस कसला पडलेला असेल. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.